मित्रांनो, सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ. कसे आहात? Beed प्रकरणावरून जातीचं राजकारण केलं जात आहे, मनाला वेदना होतात. Beed प्रकरणावरून घाणेरडं राजकारण सुरू आहे, वेदना होतात. एकमेकांची जात काढायची गरज नाही, कारण शेवटी नराधम हा नराधम असतो आणि गुन्हेगाराला जात नसते, अशी नेहमी आपण चर्चा ऐकलेली आहे. पण गुन्हेगारच इतक्या वाईट प्रवृत्तीचा आहे, जसं पक्ष बदलता येतं तसं जात बदलता आली असती तर कमीत कमी या अशा गुन्हेगार वृत्तीच्या लोकांनी शेकडो जातीचे मुखवटे सुद्धा बदलले असते, हे वेगळं सांगायची गरज नाही. पण हे मंत्री महोदयांच्या आशीर्वादानं झालंय. आज सरपंचाची ज्या पद्धतीनं मस्साजोगच्या म्हणजे निर्घृण हत्या झाली याच्यावर चर्चा म्हणजे करूच वाटत नाही. परंतु मगाशी मी काही माध्यमांवर बातमी पाहिली, कशा पद्धतीनं मारलं गेलं आणि सुरेश धस साहेब ज्या पद्धतीनं मनातून लढतायत त्याच्यातून एक गोष्ट लक्षात आली की छोटी गोष्ट नसताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री चकार शब्द काढायला तयार नाहीत, उपमुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत आणि ज्या पक्षाचे मंत्री आहेत धनंजय मुंडे साहेब, त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार इतकं निर्भीड बोलणारे गप्प का आहेत? लोकांनी प्रश्न विचारला तर त्यांचं आजचं स्टेटमेंट आहे, तुम्ही मला मतदान केलं म्हणजे काय विकत घेतलं का? मी तुमचा काय घरगडी म्हणून काम करू का? मग एवढा राग जर त्या प्रश्न विचारणाऱ्या लोकांवर त्यांचा व्यक्त होत असेल तर त्या मस्साजोगच्या सरपंचाच्या मुलाची, मुलीची किंवा बायकोची काहीच काळजी किंवा त्यांच्या प्रती काही सद्भावना दादांच्या मनात नसतील. आणि आज जो प्रकार किंवा जी बैठक घडली, आज धनंजय मुंडे साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे दादांच्या बंगल्यावर भेटले, एक तास चर्चा झाली. महाराष्ट्रामध्ये याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहे. दादांच्या राईट किंवा लेफ्ट हँडनी आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या चेल्या चपाट्यांच्या माध्यमातून व्हिडिओ कॉल करून निर्घृण हत्या केली, अमानुष पद्धतीनं मारलं. 15-20 हत्यारं 8 लोकांकडून एका व्यक्तीला मारायला त्या ठिकाणी वापरली गेली, याचे पुरावे आणि त्या व्हिडिओ कॉल संदर्भातली ती व्हिडिओ आज एव्हिडन्स म्हणून माननीय न्यायालयासमोर CIDने सुपूर्द केली किंवा तो सगळा लेखाजोखा मांडला.
काय वाटलं असेल त्या व्यक्तीला ज्यांनी ते सगळं सहन केलं. म्हणजे मी आत्ता ते सांगू शकत नाही काय काय झालं किंवा काय काय केलं. मी सकाळी यूट्यूबला जी व्हिडिओ टाकली किंवा ज्याच्यावर बोललो ते खरंच भयानक आहे. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी दोन्हीही महाराष्ट्रासमोर पत्रकार परिषद घेऊन या परिस्थितीमध्ये काय घडतंय ते सगळं मांडलं गेलं पाहिजे. म्हणजे बदलापूर प्रकरण असेल, याच्या अगोदरची जी काही मायनर केस आहेत त्या प्रकरणात सुद्धा ज्या पद्धतीनं सरकार गप्प होतं, कारण त्यांच्या विचारधारेच्या नाळेने जोडलेली माणसं होती. या प्रकरणामध्ये या लोकांसाठी उभा महाराष्ट्र देशमुखांच्या पाठीशी आहे आणि त्याला काही तथाकथित लोक जातीचा आधार देतात. खरं तर बीडच्या वाल्मिक कराडवर जी अटक झाली किंवा इतरांना अटक केली, त्याच कराडनी इतर ओबीसींवर सुद्धा त्या ठिकाणी पोरांना देशोधडीला लावलेला आहे, अन्याय केलेला आहे. ओबीसी नेत्यांनी जास्त पत्रकार परिषद घेऊन शानपणा करू नये. जर तुम्ही ओबीसी असाल तर आपल्यासहित सगळे तेच आहेत. आपण गुन्हेगारांचं समर्थन करतोय का याची थोडी तरी जरा बाळगा. आणि दुसरी गोष्ट, सरकारची सुपारी घेतलेले काही सुपारी फंटर म्हणूया, त्यांना फक्त वाद लावायचा आहे जाती जातीमध्ये आणि स्वतःला फक्त मीडिया ट्रायल करायचे, स्वतःचे चेहरे दिसले पाहिजे यासाठी प्रयत्न करतायत. हा शुद्ध खोटारडेपणा आहे, हे सुद्धा विसरायची गरज नाही, लक्षात असू द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, या आणि अशा सगळ्या प्रकरणामध्ये जर प्रकरण गंभीर असेल आणि गंभीर वाटत असेल तर राज्याचे मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्री आणि इतर मायबाप सरकारने या विषयावर का काही बोलत नाहीत? का सगळ्यांचे एकमेकांमध्ये लागेबंदी आहेत, मित्रत्वाचे संबंध आहेत, नेतृत्वाचे संबंध आहेत, कार्यकर्ता नेत्याचे संबंध आहेत किंवा सरकार आणि मंत्रिपदाचे संबंध आहेत? या सगळ्या गोंधळामध्ये सगळ्यांना देशोधडीला लावणार हा काय चमत्कार आहे? म्हणजे सगळ्यात वाईट गोष्ट आणि सगळ्यात गंभीर गोष्ट याची आहे, ज्याची कल्पना तुम्ही करणार नाही आणि करावीशी सुद्धा वाटत नाही, की माध्यमांच्या काही पत्रकारांच्या जवळच्या लोकांनी धनंजय मुंडेंची आणि अजितदादांची आज बैठक झाली. आज महाराष्ट्रामध्ये अर्थात मुंबईमध्ये दोन घटना घडलेल्या आहेत आणि ज्या घटना आहेत त्या दोन्हीही मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामाच दिला पाहिजे किंवा घेतला गेला पाहिजे या संदर्भातल्या आहेत. त्यातली पहिली घटना मला तुम्हाला सांगायची आहे. यावेळेस मुंडेंची पवारांची भेट झाली त्यावेळेस बातम्या प्रसिद्ध झाल्या, माध्यमांनी ती सगळी क्षरचित्र टिपली, कारण त्याशिवाय महाराष्ट्राला कळालं नसतं ही लोक भेटलेली आहेत म्हणून. आणि काही अंतर्गत त्यांच्या लोकांकडून बाहेर माहिती कळाली, त्याच्यावर अजितदादांचं असं म्हणणं आहे, जे अजितदादा मुंडे प्रकरणाबद्दल चकार शब्द काढायला तयार नाहीत, त्यांचं असं म्हणणं आहे म्हणे की कुठलाही पुरावा नसल्यामुळे, एव्हिडन्स नसल्यामुळे या सगळ्या प्रकरणा पुराव्याशिवाय मंत्री पदामध्ये बसत नाही किंवा दादांना ते करायचं नाही, पुरावा येऊ द्या मग आपण बघूया राजीनामाचं. म्हणजे एवढ्या वर्ष मुंडे साहेब आणि कराड आणि त्यांची लोक जी दादागिरी बीडमध्ये करत होती, जे गोळा करत होते सगळं, दादा असं कसं काय म्हणू शकतात? दादा असं कसं काय मान्य करू शकतात? दादांना काळजी नाही का हो त्या सरपंच देशमुखाच्या कुटुंबाची? दादांना काळजी नाही का अत्यंत क्रूर पद्धतीनं मारलंय त्याची? दादांना अजिबात काहीच वाटत नाही का की कशा पद्धतीनं माणसाला गावगुंड मारतायत त्याची? दादाला अजिबात माहित नाही का? ती व्हिडिओ पाहिला नसेल का? मारतायत, लाता घालतायत, बुक्क्या करतायत, शरीराचे लचके तोडले जात आहेत, अर्थात पार्ट वेगळे केले जात आहेत. दादांनी व्हिडिओ बघितला नाही का? इतकं सगळं मारलेलं आहे, इतकं सगळं केलेलं आहे, एवढं करून सुद्धा दादांना दुःख झालं नाही? वेदना होतात, वेदना. बरं, हे सगळं गृहमंत्र्यांनी तर रिपोर्ट घेतला असेल, गृहमंत्र्यांनी हे सगळं मागवलं असेल, गृहमंत्र्यांनी पोलिसांकडून कंप्लीट डिटेल माहिती घेतली असेल, मुख्यमंत्री, दादा अर्थात उपमुख्यमंत्री सगळे मंत्र्यांना किंवा त्यांच्या लोकांना वाचवतायत असं महाराष्ट्राला वाटतंय. मला अजिबात काही म्हणायचं नाही या प्रकरणाबद्दल. आणि मग जर असं असेल आणि या लोकांना काहीच दुःख होत नसेल तर हे किती दुर्दैवी आहे, किती भयानक आहे. ही बीडचा किस्सा आहे, बीडची परिस्थिती आहे, महाराष्ट्रभर लोन आहे. सुरेश धस साहेब जे सन्माननीय आमदार आहेत, सत्ताधारी आमदार आहेत, परंतु त्यांच्या मनाला लागलेली ही गोष्ट आहे. ते असं मगाशी बोलत होते आणि इतकं खरं बोलत होते. काल पुण्यामध्ये सुद्धा त्यांनी जी काही भाषणं केली, माझ्या मनाला वेदना झाल्यात. मी वैयक्तिक प्रकरण हे घेतलेलं आहे, कारण इतका निर्घृण पद्धतीनं संपवणं, कारण इलेक्शनमध्ये ह्यांचा जो माजुरडेपणा, दहशत की जी काय शब्दरचना असेल कराड आणि त्यांच्या गँगची, जी आता अटक आहेत आणि ज्यांच्यावर मोका आणि इतर सगळ्या गोष्टी लावण्याची तयारी पण सुरू आहे, कारण संघटित गुन्हेगारी आहे. कायद्यापुढं कुणीच मोठा नाही, लक्षात घ्या. कायदा सगळ्यांना समान आहे, पण कायद्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा पळवाट काढून ह्यांना ह्यांच्या लोकांना वाचवायचंय का, हे फार आहे आणि याच्यावर विचार झाला पाहिजे किंवा विचार असं मला म्हणायचंय. कारण ही लोक माणसं नाहीत, जनावरं आहेत. ही लोक जनावरांपेक्षा भयानक आहेत आणि ही जनावरांना सुद्धा लाजवेल अशी कृत्य जर करत असतील तर याच्यावर आपण विचार करणार आहोत की नाही, हा पण संशोधनाचा विषय. म्हणजे अजितदादांनी मुंडेंना घेऊन एक तासभर चर्चा केली आणि राज्यामध्ये प्रचंड रान उठलंय, सरकारवर नामुष्की आली, सरकार या सगळ्या बदनाम सगळा प्रकार सुरू आहे, स्वतः मात्र सगळे मशगूल आहेत. कोण कोणाला दाबतंय, कोण कोणाला डॉमिनेट करतंय हे याच्यातून सगळं स्पष्ट होईलच होतंय, पण कोणतरी कुणाला वाचवतंय हे सुद्धा विसरता येणार नाही, हे लक्षात ठेवा. एवढं असताना सुद्धा राजीनाम्यावर चर्चा झाली नसेल, राजीनाम्यावर चकार शब्द अजितदादा बोलले नसतील. दादा तर स्पष्ट वक्ते आहेत, मग आता कुठं गेलं? म्हणजे ही लोक पैशाचं किंवा माणसाचं यांना देणं घेणं नाही का? बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, सगळ्यांचे आर्थिक हित संबंध आहेत, म्हणून हे एकमेकांविषयी काही करत असं तरी आहे का? जाहीर तरी करून टाका. बरं, राजीनामा दादांनी मागितला पाहिजे होता. राजीनाम्याचीच एक दुसरा मुद्दा आहे, मी जे म्हणलं महाराष्ट्रात दोन घटना घडल्या, दुसरा मुद्दा राजीनाम्याशी संबंधित आहे. विरोधी पक्षाचे नेते आज माननीय राज्यपाल महोदयांना भेटले आणि महाराष्ट्रात अर्थात बीडच्या मातीतून बीडचे खासदार बजरंग सोनवणे साहेब असतील किंवा क्षीरसागर साहेब असतील आमदार आणि इतर त्यांचे सहकारी सोनवणे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यपाल भवनला पोहोचले. राज्यपालांना पत्र दिलं की प्रकरण गंभीर आहे, जी सगळी परिस्थिती असेल त्यांच्यासमोर मांडली आणि सगळ्या मंत्र्यांना शपथ कुणी दिली? राज्यपालांनी. राज्यपालांची नैतिक जबाबदारी आहे की अशा मंत्र्याला तुमच्या सरकारमध्ये ठेवू नका ज्यांच्या नेतृत्वाखाली आदेशाने किंवा सपोर्टने त्यांचेच जवळचे सहकारी जनता जनार्दन अर्थात लोकांना, सामान्य जनतेला अमानुष पद्धतीने मारहाण नाही, बुडवत नाही, लुटतात नाही, खंडणीखोर तर आहेतच समजा, तिसरा मुद्दा आहे, त्याच्यावर मी स्वतंत्र चर्चा करतो. हा मुद्दा अगोदर संपूया. या सगळ्या प्रकरणामध्ये इतकी भयानक मस्साजोगच्या सरपंचाला मारहाणीची घटना झाली आणि राज्यपाल याच्यावर काहीच कारवाई करणार नाहीत का? किंवा कारवाई झाली पाहिजे. तुम्ही राज्यपाल महोदय त्या मंत्र्याचा राजीनामा घ्या, मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, निपक्षपाती चौकशी करा आणि जनतेसमोर येऊ द्या. सगळे बोलले हीच भावना, बाकी काही नाही. जे महाराष्ट्रात चाललंय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मोर्चेवर मोर्चे निघतात, निषेधवर निषेध निघतायत. त्या सरपंच देशमुखांची मुलगी असेल, ज्या पद्धतीनं लोकांना सांगते, मागणी करते, कायदा सगळ्यांसाठी आहे, कायदा सर्वांसाठीच असल्यामुळं कायद्यावर विश्वास ठेवणं हे सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. पण कायद्यातूनच जर ही लोक पदाचा गैरवापर करून वाचणार असतील तर मात्र काय करणार, हा सुद्धा विचार महाराष्ट्रासमोर झाला पाहिजे. म्हणून माझं सकाळी सुद्धा मी ज्यावेळेस यूट्यूबवर व्हिडिओ केले आणि त्याच्यावर मांडलं की राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री का महाराष्ट्रासमोरून पत्रकार परिषद घेऊन मांडत नाही सगळा घटनाक्रम? निपक्षपातीपणे सखोल चौकशी आणि गुन्हेगारांना शासनच करणार आहोत असं का बोललं जात नाही? एका बाजूला काही गुन्हेगारांना वाचवलं जातं, पाठीशी घातलं जातं आणि एका बाजूला काही गुन्हेगारांना मोकळं सोडलं जातं. हा कसला प्रकार आहे? याचा सुद्धा सुगावा मागोवा घेतला गेला पाहिजे. ही काही साधी गोष्ट नाही. राज्यपाल काय बोलले असतील, काय शब्द दिला असेल, हा संशोधनाचा विषय. कारण ज्या पक्षातून त्यांचं राजकारण झालेलं आहे आणि ज्या विचाराने ते घडलेले आहेत आणि त्यांना इथं राज्यपाल म्हणून आणलेलं आहे, घटनात्मक पदावर त्यांची जी नैतिक ज्या ज्या जबाबदाऱ्या असतील त्या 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 पूर्ण कराव्यात अशीच महाराष्ट्राची इच्छा आहे. म्हणतात ते राज्याचे घटनात्मक प्रमुख आहेत. असं असताना सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला ते म्हणजे विश्वास देऊ शकत नाहीत, आश्वासित करू शकत नाहीत, होय मी तुमच्या पाठीशी आहे आणि अजिबात घाबरायची गरज नाही, गुन्हेगारांना शासन होईल आणि जे जे दोषी आहेत, आता तुमच्या सगळ्या कड्याच विस्कटून टाकल्या असतील तर मुख्य कडीपर्यंत कसे काय जाणार? आकात जर सगळ्यांना वापरत असेल आणि आरोपी जर त्याला व्हिडिओ कॉलवर सगळं दर्शन देत असेल तर मुख्य आकाच्या आशीर्वादानेच दुसरा आका त्या ठिकाणी करत असेल ना. हे जे आका प्रकरण आहे हे एकदम बाका विषय झालेला आहे. याच्यावर महाराष्ट्रातली जनता काही बोलणार आहे, चर्चा करणार आहे की नाही? जनतेचं जाऊ द्या, सरकारमधली लोक काही बोलणार आहेत की नाही? आणि सगळी आमदार जी लोकांनी निवडून दिली, जातीचे म्हणून निवडून दिले, विचारांचे म्हणून निवडून दिले, पक्षाचे म्हणून निवडून दिले, मूग गिळून बसले तो सत्ताधारी पक्षात जे गेलेत, कारण त्यांच्यावर बालंट येत आहे, माहिती टिकवायची, माहिती टिकवायची. अरे माहितीतली माणसं माणसं मारतायत, तुमचा तालुका अध्यक्ष लोकांना मारतोय, खंडण्या गोळा करतोय आणि तरीही तुम्ही त्याच्यावर काही करत नाहीत, बोलत नाही, चकार शब्द नाही. तुम्ही माणसं आहेत का कोण आहेत? म्हणजे हा सगळा मुद्दा जाऊ द्या, मला तर असं वाटतं चित्रपटामध्ये आपण पाहिलंय हैवान, आणि हैवान कसे असतात, कुणाचीही तमा बाळगत नाही, त्यांना कशाचंही देणं घेणं नाही, सोयर सुतक नसतं. हा जो शब्द आहे तो तसाच आहे, त्याच अंगाने तो शब्द बनलेला आहे. निर्ढावलेल्या लोकांसमोर इतकं महाराष्ट्राचं प्रकरण स्पष्ट आहे, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, त्याला निर्घृण पद्धतीनं मारणं, तुम्ही त्याच्या जाती काढता. मारणाऱ्याच्या सुद्धा जातीवर राजकारण केलं जातं. गुन्हेगाराला कुठलीही जात नसते आणि कुठल्या गुन्हेगाराच्या किंवा कुणाच्या जातीला टार्गेट करणं हा वैचारिक कर्मदरिद्रीपणा आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ज्यांच्यावर प्रसंग ओढवलाय त्यांची सुद्धा जात काढणं, त्यांच्या पाठीशी राहणं हे सुद्धा विचार करण्यासारखे. ठीक आहे, नैसर्गिक आहे, ते त्यांच्या बाजूनं जातील, पण ज्यांचा माणूस गेलाय त्यांच्या बाजूनं उभं राहणं, अन्याय झालेल्यावर अन्याय करणाऱ्यावर शासन झालं पाहिजे म्हणून गेले असते. पण अन्याय करणारा माणूसच वाईट आहे कारण तो त्या जातीचा आहे म्हणून तो त्या वृत्तीचा आहे असं म्हणता येणार नाही. सगळ्या जाती धर्मात माणूस म्हणून जो जो जन्मालेला आहे तो जसा चांगला आहे तसा वाईट, विकृत आणि घाणेरडा आहे, नराधम आहे. आणि जे नराधम आरोपी म्हणून असतात ते त्याच अंगाने त्या ठिकाणी त्यांच्याकडे पाहिलं जातं. कळत नाही या व्यवस्थेला. सरकार म्हणून काय नैतिक जबाबदारी, आणि मग जाती जातीत विष पेरायचं आणि जे काही घाणेरडं काम करायचं हे टाळलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि जे महाराष्ट्रात घडतंय हे त्याच पद्धतीनं घडतंय, ज्या महाराष्ट्रात घडवलं जातंय त्याच पद्धतीनं घडवलं जातंय. ज्या मंत्र्यावर आरोप आहेत त्यांच्यात थोडी सुद्धा जर नैतिकता नसेल, कारण ते मंत्रिपदासाठीच जन्माला आलेत किंवा चिटकून बसलेले आहेत, परंतु पोलीस निपक्षपातीपणे तपास करतील की नाही याच्यावर शंका आहे. कारण जी SIT नेमली आणि ज्या प्रमुख अधिकाऱ्यांनी ज्यांची नावं सुचवली ती शासनापर्यंत गेली, शासनाने ज्यांना मान्यता दिली तीच लोक कराड वाल्मिक कराडच्या जवळचे आहेत, गळ्याला गळे लावून फिरणारे आहेत. हे कसं सिलेक्शन केलंय? वाल्मिक कराडच्या विरोधात SIT स्थापन केली, ज्या अधिकाऱ्यांची नावं शासनापर्यंत प्रपोज केली, ज्या अधिकाऱ्यांना माहिती आहे ह्यांचे हित संबंध आहेत तीच नावं वर पाठवली, याला सिलेक्शन म्हणतात.
आणि मग त्याची चर्चा झाल्यावर त्यांना त्याच्यातून त्या तपास कमिटीतून काढणं हा किती महाराष्ट्राची फसवणूक कोण करतंय? फक्त राजकीय पुढारी आणि त्यांचे नेतेच किंवा राज्याचे प्रमुखच फसवणूक नाहीत करत, प्रशासन सुद्धा करतंय असं लोकांना वाटायला लागलंय, असं लोकांना त्या ठिकाणी जाणवतंय. आणि असं लोकांना जर सगळं जाणवत असेल, कळत असेल आणि पाहायला मिळत असेल तर हे शुद्ध खोटारडेपणा आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, हे लक्षात ठेवा. मला शेवटी एवढंच म्हणायचं आहे, कोणतरी कुणाला वाचवतंय आणि कोणतरी कुणाला बरोबर संपवण्याचं काम करण्यासाठी प्रयत्न करतोय हे आता कोणीही विसरता येणार नाही. जे चाललंय ते अत्यंत दुर्दैवी आणि भयानक चाललंय, पण जे घडलंय आणि जे घडणार आहे ते खरं महाराष्ट्रासमोर येईल की नाही याची शंका आहे. म्हणून सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे. कुणाचा द्वेष करण्यापेक्षा जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे आणि असं प्रकरण नंतर घडलं नाही पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. बाकी जनता सुज्ञ आहे आणि कुणाचाही अन्याय आणि कुणाचंही दहशत ही मान्य केली गेली नाही पाहिजे. ती वेळीच मोडून काढली तरच माणसं वाचतील, अन्यथा विषय संपला. धन्यवाद. जय महाराष्ट्र.